जरी मनी अति आणावे परी संताया भजावे सहज. ते ते सेवा हा वरवट सांगितलं. ज्याच्या हातून भगवंताची सेवा, संतांची सेवा, ग्रंथाची सेवा घडते त्यांच्यावरच कृपा होते. म्हणून शास्त्रात पाच कृपा सांगितल्या. पहिली ती ग्रंथ कृपा आहे. ग्रंथाची सेवा करा, ग्रंथ कृपा करतोय. संतांची सेवा करा, संत कृपा करतील. भगवंताची सेवा करा, देव कृपा करेल. ऐका, आणि या सगळ्या कृपा प्राप्त झालेल्या की आत्मकृपा. आणि ज्याच्यावर आत्मकृपा होते ती पूर्व पुण्य आहे, त्याला जीव जीव साम्य दशा प्राप्त व्हावी लागते. आणि एकदा ही दशा प्राप्त झाली रे झाली झाली आत्मकृपा झाली, जिथे आत्मा प्रसन्न तर परमात्मा प्रसन्न. आणि ज्या दिवशी भगवंत तुमच्यावर प्रसन्न होईल त्या दिवशी तुम्हाला वाटेल डोळ्याला पाणी येईल. ऐका, जे खरे भगवंत असतात ना, मंदिरात गेले ना, गोरक्षनाथांच्या पुढे जा, हात जोडा, क्षणभर त्या भगवंताला बघा, डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगितलं अष्ट सात्विक भाव, कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदय प्रकटे राम रूप. ही अवस्था होते. आणि भगवंताला एकच म्हणावंसं वाटतं, देवा तुझ्या कृपेमुळे आम्ही आज इथे आहोत, या धार्मिक क्षेत्रामध्ये आहोत, वारकरी संप्रदायामध्ये आहोत, भागवत धर्मामध्ये आहोत, आणि आमच्या हातून ही भगवंताची सेवा घडत आहे. पण याच्या पाठीमागे एकच कारण आहे, देव म्हणतो अरे याला कारणीभूत मी नाही, तूच आहेस. कसं काय? कारण अरे वेड्या, तू जन्मोजन्मी पुण्य केलंस म्हणून मी कृपा केली. बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही. बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही.
बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जय हो.
पुण्य केले जन्म जन्मी आम्ही, जन्म जन्मी आम्ही, जन्म जन्मी आम्ही.
बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही,
जन्म जन्मी आम्ही, जन्म जन्मी आम्ही, जन्म जन्मी आम्ही. जन्मुनी संसारी झालो त्यांचा दास. जन्माला आल्यानंतर संसारी म्हणजे कुटुंबात नाही, तर जन्मरूपी जन्मरूपी संसार चक्रामध्ये, मरणरूपी संसार चक्रामध्ये, पुनरपि जनरम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, यह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे, भजे गोविंदम भजे गोविंदम मूढमते. हे अज्ञानी जीवा, मूढ म्हणजे अज्ञान, मूर्ख नाही. हे अज्ञानी बुद्धीच्या जीवा, भजे गोविंद. जीवाला काही घोर नाही. जीवाने पंचतत्वाचा देह धारण केला, पंचकर्मेंद्रिय पंचज्ञानेंद्रिय अकरावं मन प्राप्त झालं आणि जीव हा बिनघोर झाला. तो घाबरतच नव्हता कशाला. त्याला वाटलं होईल ते होईल, बघून घेता येईल. आयुष्य जात राहिलं, आयुष्य जात आहे पहा. काळ जपतसे महा, स्वहिताचा घोर वहा, ध्यानी रहा श्री हरीच्या. घोर अशी निद्रा लागली जीवाला आणि घोरू लागला त्याच्यात तो. आणि घोरत असताना त्याला स्वप्न पडलं पुन्हा ते जन्म आणि मरणाचं. ही स्वप्न आहेत, ऐका. जन्म आणि मरणाची स्वप्न त्याला पडू लागले. त्यावेळेला संतांना दया आली. भ्रमात गेला तो. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे निघरे, हे तो संपत्तीचे वारे, साचो कारे जाईल. ऐका, भ्रांतीचं पडळ जीवाच्या डोळ्यावर आलं आणि साधू संतांना त्याची दया आली, म्हणून संतांनी त्याला जागृती अवस्थेमध्ये आणलं. उठा जागे भारी आता, जाग केलं. स्मरण करा पंढरी नाथा, भाग चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. हे जीवा, अरे जन्माच्या व्यथा मरणाच्या व्यथा जर चुकवायच्या असतील तर आज जाग व्हावं लागेल. म्हणून या जीव भ्याला आणि शरण विठोबासी गेला. संतांनी जाग केलं, जीवकर्म साम्य दशा प्राप्त झाली आणि त्यावेळेला जीव घाबरून इथे आला आणि जीव म्हणू लागला, कै मी उद्धार पावेन. सगळ्यात मोठं लक्षात ठेवा दादा, फायदा कशात आहे उद्धारामध्ये. आणि प्रत्येकाला वाटतं ऊर्ध्व गतीला जावं, अधोगतीला नाही. शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, कोणतंही क्षेत्र असू द्या, पण त्या क्षेत्रामध्ये कोणालाही ऊर्ध्व गतीला जावंसं वाटतं, अधोगतीला नाही. आणि म्हणून जो जीव आहे ना, जे जीवतत्व आहे ना, त्या परब्रह्मापासून विभक्त झालेलं जीव चैतन्य त्याला म्हणतात, हे प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये आहे. आणि या जीवाला कधीतरी भीती वाटली पाहिजे की माझा उद्धार व्हावा. काही मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन, होय समाधान चित्ता माझी. म्हणून प्रत्येकाला वाटलं पाहिजे दादांनो की आमचा उद्धार व्हावा. आणि स्वतःचा उद्धार जर करून घेत घ्यायचा असेल, घेऊ वाटत असेल तर या कथामध्ये या, कीर्तनामध्ये या आणि श्रवण भक्ती करा. कारण वारकरी संप्रदायाने आणि वेदाने पुराण.